नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील टोमॅटोची आजची परिस्थिती, टोमॅटोचे आजचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला टोमॅटोचे आजचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती पुढे काय होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला माहिती समजेल. तर आज वार शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025. नेहमीप्रमाणे आजही संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक जेमतेम पाहायला मिळाली. त्याचबरोबर सुट्टीवर गेलेल्या पावसामुळे टोमॅटोच्या क्वालिटीमध्ये चांगला बदल झालेला आहे, साईजमध्ये बदल झालेला आहे, साईज मोठी साईज तयार झालेली आहे. त्याचबरोबर चकाकी निर्माण झालेली आहे. टोमॅटोमध्ये सडघाण कमी झालेली आहे. काळे डाग पडणे, चिरका जाणे हे प्रमाण कमी झालेले आहे. सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पारनेरच्या काही भागातून तर सिन्नरच्या काही भागातून टोमॅटो संगमनेर मार्केटमध्ये येत आहे. त्याचबरोबर अकोला संगमनेरसुद्धा टोमॅटो मार्केटमध्ये येत आहे. तर सध्या संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक नंबर मालाला क्वालिटीनुसार 300 ते 400 इतका बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर 2 नंबर माल म्हणजेच मीडियम माल या मालाला 200 ते 300 इतका बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर गोल्टी मालाला 70 ते 100 क्वालिटीनुसार बाजारभाव मिळत आहे. परंतु सध्या हे बाजारभाव शेतकऱ्यांना कमी मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजगी निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर व्यापारी बंधूंनासुद्धा त्याच पद्धतीने नाराजगी स्वीकारावी लागत आहे, कारण बाहेरच्या मार्केटमध्ये टोमॅटोची मागणी कमी झाल्याने टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेले आहे. सर्वत्र टोमॅटोच्या उत्पादनात वाढ झाली, याच कारणाने सध्या संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोला अशा पद्धतीने बाजारभाव मिळत आहे. साधारणतः गणपती विसर्जनानंतर टोमॅटोला बाजारभाव मिळतील असे व्यापारी बंधू त्याचबरोबर शेतकऱ्यांकडून माहिती समजत आहे. तर अशाच पद्धतीने बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.